काय झालंय काय?
काय सगळं बाहेर घेऊन चला ना, जे काय ठरवतं ठरवू ना बाहेर, ते ठरवतील केंद्राध्यक्ष.
आता केंद्राध्यक्ष
त्यापेक्षा केंद्राध्यक्षाला बोलवा आणि सांगा आणि गुन्हे दाखल करा, आम्ही जातो.
आम्ही चुकीचं सांगत असेल, हे बघा साहेब, आम्ही जर चुकीचं करत असेल तर आमच्यावर गुन्हा दाखल होऊ द्या.
तुम्हाला बोलून या.
त्यांना
बोलवाच ना.
हा, बोलवतो आम्ही, तुम्ही बाहेर चला.
त्यांना बोलवा, मग आम्ही बाहेर जातो.
बायका इथेच बसून आहेत. बायका इथेच बसून आहेत.
नाही, आम्ही इथं खाली
हो, या, बायका इथेच बसून आहेत.
ऐकून घ्या. आम्ही इथं काय करत नाही साहेब, आम्ही थांबवणार आहे सगळं.
हे बघा, याच्याबद्दल केंद्र
नाही, नाही. आता करणार आहे का तुम्ही आम्हाला आमच्यावर कारवाई करा.
हे बघा, तुम्ही विनाकारण
विनाकारण पुरावा
तुम्ही बेकायदेशीर बोलताय. तो कायदेशीर बोलतोय, हवालदार कायदेशीर बोलतोय. तो महिन्याचा पगार घेतोय, तो कायदेशीर बोलतोय. आपल्याला तो बेकायदेशीर म्हणून बाहेर काढतोय. त्या महिला याला सांगून भेटून असं करणार आहे.
बरं, ठीक आहे.
नाही जाणार, नाही जाणार. सोडून द्या. सोडून द्या. अरे त्याला बोलवा ना.
ऐकून तर घ्या ना. तुम्ही असं करून होणार का? हे बघा, हे जे काय आहे त्याच्यावर निर्णय होईल ना.
मग होऊ द्या ना.
बसलो आम्ही.
मग हे असं
आम्ही काय बोलतो सर?
निर्णय व्हायच्या अगोदर बाहेर पाठवतो
त्या कोपऱ्यात उभा करा आम्हाला आणि तुमचा एक पोलीस द्या
साहेब ऐका ना, आता निर्णय व्हायच्या अगोदरच बाहेर पाठवतो.
सर, त्यांनी मतदान केलेला पुरावा आम्ही देतो. आम्ही त्यांच्यापाशी थांबलो, आम्ही काय करत नाही साहेब.
साहेब, ह्या स्टारची आबरू राखा, ह्या स्टारची आबरू राखा. ज्या चोराने ह्या बाहेर त्यांना वडत आणा.
एक 2 मिनिट थांबा
ज्या चोरानं आणलंय त्याला वडत आणू द्या ना.
असं होत नाही
महिलांना आणलंय त्याच्याबद्दल तुम्ही काहीच बोलत नाही.
2 मिनिट थांबा सर, 2 मिनिट थांबा, 2 मिनिटं, 2 मिनिटं थांबा.
या कोपऱ्यात थांबूया. मग आपल्याला बाहेर घालवलं की ती काही करत नाही. त्या बायाच्या पाया पडतात हे पोलीस. लाचार आहे.
असं काय पण बोलणार.
आता नक्की असंच आहे, नक्की असंच आहे.
2च मिनिटं.
अहो, त्यांना बोलवा म्हणतोय मी, त्याला बाहेर बोलवा, सांगू द्या ना.
चला बाहेर, चला बाकी, चला बाहेर सगळे.
चला बाहेर.
साहेबजी, उमेदवार का गेला?
उमेदवार का गेला म्हणजे मी काय सांगू या बाबत? उमेदवार का गेला मी उत्तर देऊ शकतो का याचं?
बाहेर बाहेर थांबूया.
मी उत्तर देऊ शकतोय का? बाहेर या, या. काय करते ते बघू.
आम्ही काय केले सर? आम्ही फक्त ते आता निवडणूक आयोगाची वाट बघून काय चाललंय त्यांना?
साहेब, 12 महिला मतदान न करता आलेले आहेत, त्यांच्यावर रजिस्टर गुन्हा दाखवा. 3 महिने कुठल्याही प्रकारचं मतदान झाल्यावर नगरपालिकेचं त्या दुसरीकडे मतदान करू शकत नाहीत, हा कायदा आहे. बावळट असेल मी, भोळवट असेल, माझ्या हातून चूक झाली असेल, मला सांगा.
काय झाले काय?
आणि बाहेर काढायला लागलेत. बोगस मतदान केलेलं पाहिजे.
काय झालं?
गर्दी कमी करा साहेब, गर्दी कमी करा.
काय झालं?
काढून पाहिजे, बरोबर.
बरं ठीक आहे. काय नेमका इश्यू आहे ते आपलं गुन्ह्याचे तपास अधिकारी जे आहेत त्यांना बोलतो.
चला चला
चला म्हणताय, जाऊ द्या.
हो यादवांना, आपली गाडी पुढे घ्या. काढा तिथं आपली गाडी काढा, ती साहेबाची गाडी काढा. काढा आपली गाडी काढा.
अध्यक्ष चला जावा जावा, झालं, जावा, चला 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 चला, ए चला बरं, चला करा रिकामं, चला.
काढा लागलो, काढा लागलो. होय. कुठे गेलं शिवा? गाडी काढायला सांग आपली. आपली गाडी काढायला सांग, काढायला सांग. आपली गाडी काढायला सांग, काढायला.
मेजर, आपली गाडी घ्या, साईडला लावा.
ही आपली गाडी काढायला
चला जरा जरा पुढे चला.
असं फिरवा इकडे, असं फिरवा. कुठे झालं हे दिसतं ना? इथली गाडी घ्या. ठीक आहे, तिथलं घ्या, तिथून इथली घ्या. पलीकडे साईडला.